गावाचे नाव केलापाणी, पण पाणीच नाही. आदिवासी बांधवांची पाण्यासाठी वणवण. गाढवाच्या मदतीने पाच किलोमीटर पायपीट. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या केलापाणी गावात आजही रस्ते नाहीत. परिणामी इथल्या आदिवासी बांधवांना पाण्यासाठी कसरत करावी लागते. रस्ता नसल्याने सर्वच पर्याय बंद होतात. या आदिवासी गावकऱ्यांना गाढवाची मदत घेत दोनशे मीटर खोल दरीत असलेल्या नदीतून पाणी आणण्याची वेळ आली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. भर उन्हाळ्यात पाणी आणणार तरी कुठून, असा प्रश्न आता केलापाणी गावकऱ्यांना सतावत आहे. गावाचे नाव केलापाणी, पण इथं पाणीच नाही. गाढवासोबत या आदिवासी बांधवांना दररोज पाच किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. थंड हवेचे ठिकाण असल्याने तोरणमाळ नजीकच्या केलापाणी या गावाला रस्ता मंजूर असून तयार न झाल्याने या गावकऱ्यांना मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. रस्ता नसल्याने या आदिवासी बांधवांना वर्षभर पाणी, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत गोष्टींसाठी जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. कधी संपणारा तुझा वनवास रे, अशी म्हणायची वेळ आली आहे. शासन प्रशासन जागे होऊन काहीतरी उपाययोजना आखून आमच्या पाणी प्रश्न मार्गी लावतील, अशी आशा गावकऱ्यांना आहे.